महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं आता Ladki Bahin योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना बोनस देण्याचं जाहीर केलं. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात ते बोनसचे पैसे येणार आहेत. सरकारनं लाभार्थी महिलांच्या
आणि माझ्या बहिणींना सांगतो, जरासं उशीर झाला माय, तू या लाडक्या भावाला कशा आहो, सम समजा बऱ्या आहो ना काय? उशीर झाल्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो. रक्षाबंधनाच्या दिवशी ओवाळणी देऊन याची सुरुवात झाली. आता लवकर भाऊबीज पण येते आहे आणि आमची भगिनींसाठी ही ओवाळणी फक्त रक्षाबंधन आणि भाऊबीज नाही, तर ही ओवाळणी कायमस्वरूपी आहे, कायमस्वरूपी आहे. हा माहेरचा आहेर कायमस्वरूपी आहे. तुम्हाला मी एकच सांगतो, अनेक सावत्र भावानी या योजनेत खोडा घालण्याचा प्रयत्न केला, ही योजना कशी बदनाम होईल याचा प्रयत्न केला. ही योजना खोटी आहे, फसवी आहे, निवडणुकांपुरती आहे, चुनावी जुमला आहे, योजनेत पैसे येणार नाहीत. जसे खात्यात पैसे आले की त्यांनी भाषा बदलली, म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे सरकार देणार आहे, हे सरकार घेणार नाही, देणार आहे. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि तुम्ही महाविकास आघाडीने खरं म्हणजे काय केलं, हप्ते घेण्याचं काम केलं. ऑक्टोबर याच महिन्यात आम्ही ऑक्टोबरचे आणि नोव्हेंबरचे दोन्ही पैसे ॲडव्हान्स देऊन टाकले. ॲडव्हान्स तुमच्याकडे आले का ऑक्टोबर नोव्हेंबर? हात वर करा. बघितलं, म्हणजे ही देण्याची वृत्ती आहे, ही लपवण्याची चोरण्याची वृत्ती नाही. आणि म्हणून आम्ही ॲडव्हान्समध्ये दिलं, ऑक्टोबर नोव्हेंबर दोन्ही ॲडव्हान्स दिले. हे ॲडव्हान्स देणारं सरकार आहे, हे ठेकेदाराकडून ॲडव्हान्स घेणारं सरकार नाही, तर माझ्या बहिणींना ॲडव्हान्स पैसे देणार. हा फरक आहे, हा फरक आहे. कोर्टात गेले, मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेले, उच्च न्यायालयाने एक चांगली थोबाडीत दिली त्यांना, म्हणाले चला पळा इथून, तुमचं काय काम आहे इथं, या सरकारचा अधिकार आहे. आणि मग मला विश्वास होता न्यायालय माझ्या लाडक्या बहिणींच्या आड येणार नाही. मग नागपूर कोर्टात गेलेत, वलपट्टीवार का अळपट्टीवार, तुम्हाला अशोकराव आपल्याला माहीत असेल, तो काँग्रेसचा वडपल्लीवार आहे, वडपल्लीवार, कारण तुम्ही तिकडे होते काँग्रेसमध्ये. वडपल्लीवारने नागपूरला गेला आता त्या सुनील केदारचा माणूस. आणि म्हणून हे अशा योजनामध्ये आता काही लोक म्हणाले ही फुकट कसले पैसे वाटताय.
अरे फुकट नाही, या माझ्या बहिणींच्या माझ्या या बहिणींच्या जीवावर आम्ही सरकारमध्ये बसलोय. आम्ही हे फुकटचे नाही, माझ्या बहिणींचा अधिकार आम्ही त्यांना देतोय, माझ्या भावांचा अधिकार आम्ही त्यांना देतोय. कसले टिंगल करताय? काही लोक म्हणाले तिजोरी खाली करताय. उबाठाचे उद्धव ठाकरे म्हणाले तिजोरी खाली करताय, आमचं सरकार आलं की सगळं बंद करू, अधिकाऱ्यांना जेलमध्ये टाकू. अरे तुमचं सरकार येईल कधी? या माझ्या लाडक्या बहिणी तुम्हाला तर धारा देणार नाहीत, उभं करणार नाहीत. तुमचं सरकार यायचं तर लांबची गोष्ट. म्हणजे सरकार आल्यावर योजना बंद करू काय? आम्ही काय चोरी केली? आम्ही काय पाप केलंय? अरे तुमचं सरकार असताना माझं काय, मला काय, मला काय मिळणार हे बघितल्यामुळे अनेक लोक पळून गेले. पण आमचं सरकार माझं काय नाही, मला काय मिळणार यापेक्षा माझ्या लाडक्या बहिणींना काय देणार, लाडक्या माझ्या भावांना काय देणार, लाडक्या माझ्या शेतकऱ्यांना काय देणार, लाडक्या माझ्या ज्येष्ठांना काय देणार, हे पाहणारं हे सरकार आहे. आणि म्हणून हे सरकार तुमचं आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. हा eknath shinde एका शेतकऱ्याच्या कुटुंबातला आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे, एका गरीब परिवारातून आलाय. मला माहीत आहे महिन्याला कशी काटकसर माझी आई करायची, दुधाचे पैसे, फीचे पैसे, राशनचे पैसे, कशी तडजोड करायची. मी तगमग पाहिली आहे आणि म्हणून मला गरिबीची जाण आहे. आणि म्हणून माझ्या ला जेव्हा माझ्याकडे अधिकार आले, माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्री सहकाऱ्यांना मी सांगितलं ही योजना आपल्याला राबवायची आहे म्हणजे राबवायची आहे. आणि मग आम्ही तेहतीस हजार कोटीचं व्यवस्था केली फक्त माझ्या लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी. का आम्ही करू नये? हे मीडियावाले जरा बाबा थोडा माझ्या लाडक्या बहिणींच्या मध्ये येऊ नका तुम्ही. आणि आज तुम्हाला मी सांगतो, तुमचे हे भाऊ दीड हजारावर थांबणार नाहीत. तुम्ही ताकद दिली, बळ दिलं, शक्ती दिली, आशीर्वाद दिले तर दीडाचे दोन हजार होतील, दोनाचे अडीच हजार होतील. तुम्ही अजून बळ दिलं तर अडीचशे तीन हजार पेक्षा जास्ती होतील. हे मी खोटं नाही सांगत. हा eknath shinde कधी खोटा बोलला नाही आयुष्यामध्ये. जे केलं, जे बोललो तेच केलं, जे होईल तेच बोललो. हे पैसे तुमचे आहेत, हे सरकार तुमचं आहे. हे सर्वसामान्यांचा पैसा जर सर्वसामान्यांच्या मदतीला, कुटुंब चालवायला, छोटा मोठा व्यवसायाला जर मिळाला तर आम्हाला तर आनंद झाला पाहिजे. पण हे आसुरी आनंद घेणारे विरोधक, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. हजारो हजारो बहिणी येतात, आता पन्नास पन्नास साठ साठ हजार बहिणी यायला लागल्या. त्यामुळे त्यांच्या पोटात धडकी बसली, छातीत धडकी बसली आहे. टेम्पररी नाही, परमनंट, कायम आपल्याला मिळत राहील हा शब्द तुमच्या या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा. आणि आम्हाला या राज्यातल्या लाडक्या बहिणींना लखपती बहिणी झालेला बघायचं आहे, लखपती बहिणी झालेला. आणि म्हणून मोदी साहेबांनी लखपती दिदी काढलंय, ड्रोन दिदी काढलंय, उज्ज्वला योजना काढली आहे, जनधन योजना काढली आहे, बा महिला आपला सक्षमीकरण योजना काढली आहे. अरे महिलांना सन्मान, महिलांना आत्मनिर्भर करण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, काही महिला स्वतःचा, आता राजश्रीताईंनी सांगितलं, स्वतःचा व्यवसाय करू लागले, पैसे भांडवल वाढवू लागले. आणि हेच मी आपल्याला सांगतो की हे सरकार तुमच्यासाठी कायमस्वरूपी काम करणार. एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत दिली आम्ही. एस टी तोट्यात होती, एस टी फायद्यात आली. एस टी आता तोट्यातली फायद्यात या माझ्या बहिणींच्यामुळे आली. तीर्थदर्शन योजना आम्ही काढली, त्याच्या गाड्या जाऊ लागल्या भराभरा. हे सगळं करतोय आम्ही, हे सर्वसामान्य माणसाचं सरकार म्हणून. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, हे बोलणारे हे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले, हे पैशाच्या राशीत लोळणारे, यांना दीड हजाराची किंमत नाही कळणार. पण दीड हजाराची किंमत या माझ्या लाडक्या बहिणींना आणि या लाडक्या भावाला एकनाथ शिंदेला कळणार. आणि म्हणून आम्ही ही योजना सुरू केलेली आहे.